श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पितृपक्षात तीस वर्षांनी अद्भुत योग. चंद्राच्या कृपेने या पाच राशी होणार गडगंज श्रीमंत. आज भाद्रपद मासातील कृष्ण पक्षातील प्रतिपदा तिथी असून पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी उभयचारी योग, वृद्धी योग आणि पूर्वा भाद्रपद नक्षत्र यांचा शुभ संयोग तयार होत आहे. आजचा दिवस या पाच लकी राशीच्या लोकांसाठी आर्थिक लाभाचा आहे. आज बुधवार अठरा सप्टेंबर रोजी चंद्राचे गुरुग्रहाच्या मीन राशीत भ्रमण होणार आहे. तसेच आज भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाची प्रतिपदा तिथी आहे आणि या तिथीपासून पंधरा दिवसांचा पितृपक्षही सुरू होतो आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात आणि या दिवसापासून पितरांच्या नावाने श्राद्धविधी, तर्पण आणि दान केले जातात, ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी उभयचारी योग, वृद्धी योग आणि पूर्वा भाद्रपद नक्षत्र यांचा शुभ संयोग होत असल्याने दिवसाचे महत्त्वही वाढले आहे. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात असे मानले जाते. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्ध दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मातृभूमीतून कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते.
पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न अर्पण केले जाते. पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. यावर्षी पितृपक्ष सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व पितृ अमावस्येला संपेल. सर्व पितृ अमावस्येला पितृमोक्ष अमावस्या आणि महालय असेही म्हणतात. चला बघूया पितृपक्षात कोणत्या पाच राशींना मिळेल आर्थिक लाभ. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे मेष राशी. आज आत्मविश्वासात वाढ होऊन मन प्रसन्न राहील. पितृपक्षात कौटुंबिक समस्या आणि स्थावर मालमत्ता या संबंधातील समस्या दूर होतील. परदेश गमन खूप फायदेशीर ठरणार आहे. आर्थिक बाबतीत मात्र पैसा जास्त खर्च होणार आहे. प्रसिद्धीचे योग येतील. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. वडिलोपार्जित इस्टेटीतून वारसा हक्कातून धनलाभ संभवतो. मान सन्मान मिळेल. पदप्रतिष्ठा प्राप्त होईल. व्यापारात जुनी येणे वसूल होतील. आपणास आध्यात्मिक सुख उत्तम मिळेल. तीर्थक्षेत्री प्रवासाचा योग आहे. सप्टेंबर महिन्यात पितृपक्षात निर्माण होणारे तीन राजयोग मेष राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत लाभदायी असतील. या काळात अचानक धनलाभ होईल. तुमच्या नोकरीत पगारवाढ होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. सहकर्मचाऱ्यांची मदत मिळेल. कुटुंबात आनंदी आनंद असेल.
आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. या काळात तुम्हाला दूरचे प्रवासही करावे लागतील. मेष राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात आनंदी आनंद घेऊन येईल. या व्यक्तींना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंबियाबरोबर आनंदाचे क्षण व्यतीत कराल. या काळात समाजात मान सन्मान वाढेल. उत्पन्नाचे नवे स्रोत सापडतील. नोकरी करणाऱ्यांना प्रत्येक कामात यश मिळेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. परदेशात जाण्याची इच्छा असणाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होईल. मित्रांबरोबर चांगला वेळ घालवाल आणि त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लान देखील कराल. दुसरी भाग्यवान रास आहे मिथुन राशी. आज समाजात मान सन्मान प्रतिष्ठा मिळाल्याने आनंदी राहाल. खरेदीस अनुकूल दिवस आहे. व्यवहारिक निर्णय घेण्यावर जास्त भर द्या. जुनी येणी वसूल होतील. घरामध्ये एखाद्या विषयावर अभ्यासपूर्ण बोलून इतरांची मने जिंकाल. एखादी मस्त खरेदी करण्याचा मूड राहील. आत्मविश्वासात वाढ होऊन मन प्रसन्न राहील. पितृपक्षात कौटुंबिक समस्या आणि स्थावर मालमत्ता या संबंधातील समस्या दूर होतील. मिथुन राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडवून आणणारे असेल. या काळात तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. मनातील सकारात्मक इच्छा पूर्ण होतील. व्यवसायात वाढ होईल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल.
आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर सहज मात कराल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना मनासारखी नोकरी मिळेल. या काळात तुम्हाला तुमच्या मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. तसेच यावेळी तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तुमच्या जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग उघडतील आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. तसेच जर तुमचे प्रेमसंबंध चालू असतील तर तुम्हाला त्यात यश मिळू शकते. या काळात नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी काही अतिरिक्त जबाबदारी मिळू शकते. तिसरी भाग्यवान रास आहे सिंह राशी. आज आपल्या व्यक्तिमत्वात वाढ होईल. अनुकूल स्थिती राहणार आहे. कलाकारांना चांगला वाव मिळेल. लोकांची दाद चांगली मिळेल. आपल्या आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीने कामकाजाला सुरुवात करा. निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. व्यापारात कामकाजामध्ये वाढ विस्तार होईल. निर्णयाचा फायदा होईल. मोठी आर्थिक गुंतवणूक फायदेमंद सिद्ध होईल. आर्थिक लाभ व मान सन्मान मिळेल. आनंदाची बातमी ऐकायला मिळेल. वैवाहिक सुखात वाढ होईल. या काळात सिंह राशीच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थिती खूप चांगली राहील. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. गुंतवणुकीतून फायदा होईल. प्रत्येक कामात सहज यश प्राप्त कराल. कुटुंबियाबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होईल. नव्या वस्तू खरेदी कराल. तीर्थक्षेत्राला भेट द्याल. आर्थिक चणचण दूर होईल. तसेच वायफळ खर्च थांबतील. मुलांसोबत सहलीला जाल. या काळात तुमच्यात साहस, पराक्रम निर्माण होईल. हा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी सोनेरी दिवस घेऊन येणारा ठरू शकतो.
नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. नवीन आर्थिक स्रोत या कालावधीत तयार होऊ शकतात. अनेक दिवसांपासून तुमची रखडलेली कामे या काळात पूर्ण होऊ शकतात. आर्थिक स्थिती या कालावधीत भक्कम होऊ शकते. तुमचं परदेशात जाण्याचं स्वप्न देखील पूर्ण होण्याची शक्यता आहे. समाजात मान सन्मान वाढू शकतो. चौथी भाग्यवान रास आहे वृश्चिक राशी. आज आर्थिक लाभ घडतील. लाभदायक दिवस आहे. जोडीदाराकडून सहकार्य लाभेल. मोठा आर्थिक लाभ होईल. एखादी छोटी सकारात्मक गोष्टसुद्धा तुम्हाला खूप मोठा आनंद देऊन जाईल. कामाचा दर्जा सुधारेल. तुमची विलक्षण छाप पडेल. नातेवाईक आप्तेष्टाकडून सहकार्य लाभेल. कुटुंबात धार्मिक कार्याची रूपरेखा आखली जाईल. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. फायदेशीर प्रवास होण्याची शक्यता आहे. नोकरीत प्रमोशन होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात खूप सकारात्मक परिणाम झाल्याचे पाहायला मिळेल. या काळात भौतिक सुखात वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. शिक्षणात यश मिळेल. विद्यार्थ्यांना हवे तसे यश मिळेल. कौटुंबिक आयुष्य सुखमय जाईल. मनातील सर्व इच्छा सहज पूर्ण होतील. मेहनतीचे फळ मिळेल. या काळात आरोग्य उत्तम राहील. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. या काळात कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. अचानक धनलाभ होईल. या काळात वृश्चिक राशीच्या व्यक्तींना अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील.
आयुष्यात अनेक मोठे बदल पाहायला मिळतील. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. तुमचे आरोग्य चांगले राहील. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश, पदोन्नतीही मिळेल. या राशीच्या लोकांची शिक्षण, करिअर आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. जर या लोकांना विदेशात जाऊन अभ्यास करायचा असेल तर त्यांनासुद्धा यश मिळू शकते. या लोकांना आई-वडिलांचे सहकार्य लाभेल, ज्यामुळे ते त्यांच्या इच्छा पूर्ण करू शकतील. घर आणि वाहन खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी तुम्ही नवीन स्किल्स शिकू शकता. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही याचा लाभ मिळवू शकता. पाचवी भाग्यवान रास आहे धनुराशी. आज आकस्मिक धनलाभाचा योग आहे. कौटुंबिक पातळीवर पत्नी व संततीशी मधुर संबंध राहतील. कार्यक्षेत्रात पूर्ण क्षमतेने कर्तृत्वाला साजेसे कार्य कराल. व्यापार रोजगारात अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. वैवाहिक जीवनातले भांडण, मतभेद दूर होऊ शकतील. व्यापारात आर्थिक वृद्धी होईल. सहकार्य लाभेल. परदेश गमनाचे योग आहेत. आर्थिक फायद्याचा दिवस आहे. आनंदी व उत्साही राहाल. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. गुरु या लोकांच्या सहाव्या स्थानावर वक्री करणार आहे. त्यामुळे या लोकांना कायदेशीर बाबींपासून दिलासा मिळू शकतो. या लोकांना आनंदी बातमी मिळू शकते. व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. लोकांबरोबर भेटीगाठी होतील, ज्याचा भविष्यात या लोकांना फायदा होऊ शकतो. जीवनात भरपूर यश मिळेल. गुरुग्रह या राशीच्या गोचर कुंडलीमध्ये लग्न व चतुर्थ भावाचे स्वामी आहे. त्यामुळे या लोकांना सर्व प्रकारच्या सुखसुविधा मिळणार.
वाहतूक व प्रॉपर्टीचे सुख प्राप्त होईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. प्रत्येक कामात सहज यश प्राप्त कराल. करिअरसह व्यवसायातही वाढ होईल. कुटुंबियाबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. अडकलेली कामे पूर्ण होतील. नोकरीत उच्च पद प्राप्त होईल. व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होईल. नव्या वस्तू खरेदी कराल. तीर्थक्षेत्राला भेट द्याल. आर्थिक चणचण दूर होईल. तसेच वायफळ खर्च थांबतील. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. आनंदी वार्ता कानी पडतील. कुटुंबियांचे संबंध चांगले होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. या काळात नोकरीत पदप्रतिष्ठा आणि पगारवाढ होईल. करिअरमध्ये चांगले यश मिळेल. आरोग्य चांगले राहील. मन प्रसन्न राहील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.